केदार उंबरजे मित्र परिवार आणि वात्सल्य प्रतिष्ठानतर्फे चार एप्रिल रोजी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिट या गोरज मुहूर्तावर केदारनाथ उंबरजे मित्र परिवार व वात्सल्य प्रतिष्ठान शेळगी दहिटणे यांच्या वतीनं सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळेस वराडी मंडळींसाठी स्वादिष्ट भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात येणार आहे, तसंच वधूवरांचं सौवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये रेवणसिद्ध आवजे आणि सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांनी दिली आहे.
च्या संदर्भात केदारनाथ उंबरजे व त्यांचे सर्व मित्र परिवारांच्या वतीनं प्रतिवर्षी जवळजवळ आता एक दहा वर्षापासून हा सामाजिक कार्यक्रम पार पाडण्यात येत आहे. त्याच्यासाठी आता उंबरजे आपले के रेवणसिद्ध आवजेंनी सर्व काही तपशीलमध्ये माहिती दिलेली आहे. विशेष म्हणजे या नोंदणीसाठी कुठल्याही प्रकारची फी पैसा आकारला जात नाही. एवढेच नव्हे तर त्या दाम्पत्यांना वधूला एक ड्रेस दिला जातो चांगला, वराला एक सफारी दिली जाते. एवढेच नव्हे तर एक कपाट, पाच संसारोपयोगी भांडे जे काही आपण पद्धतीप्रमाणे संसारामध्ये देतो ते देत त्यांनी आलेले आहेत. एवढा हा मोठा सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी.
गरजूंनी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. या पत्रकार परिषदेस सिद्धय्या स्वामी हिरेमठ, महालिंगप्पा परमशेट्टी, रेवणसिद्ध आवजे, गजानन होनराव, केदारनाथ बिराजदार, महेश ठेसे आणि शांतवीरप्पा बनसगोळ यांची प्रमुख उपस्थिती होती.